तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा प्रोमो समोर आला आहे आणि मित्रांनो, त्यामध्ये आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की साक्षी शिखरे पुन्हा एकदा जेलमध्ये जाते. ती कायमचीच मित्रांनो, तिला आता जन्मठेप झालेली असते आणि यावेळी जे आहे ते केस मात्र आता अर्जुनच जिंकलेला असतो. दामिनी ही केस हारते आणि दामिनीला अतिशय मोठं टेन्शन येतं. तर मित्रांनो, जन्मठेप झाल्यानंतर महिपत जो आहे तो भरपूर दारू पितो आणि त्यानंतर त्याला खूप टेन्शनही आलेलं असतं की आपली मुलगी आता कायमची जेलमध्ये गेली आहे, आपण तिला कधीही भेटू शकणार नाही. मित्रांनो, या केसचा निकाल जो आहे तो लागलेला असतो आणि अर्जुन आणि सायलीच्याच बाजूने लागलेला आहे. तर आता मधुभाऊ मात्र निर्दोष सुटलेले असतात. तर आता मालिकेत ट्विस्ट फक्त एवढाच राहिला आहे की प्रियाचं सत्य बाहेर येण्याचं बाकी आहे. तर मित्रांनो, तुम्ही किती एक्सायटेड आहात प्रियाचं सत्य बाहेर येण्याचं बघायला, हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मित्रांनो, साक्षी आता जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे, त्यामुळे महिपत आता त्याचा बदला अर्जुनसोबत घेणार का हे देखील पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.